जरा ह्याला
आयो, आयो, मेलो आहे, मेलो.
हा आम्हाला ते गुन्हेगार सांगतो, तू कोण आहे रे? होय रे, त्याच्या साथ कोण आहे? हा, त्याला बी तेवढाच आता रेट बाकी. होय रे. हा हा
साहेब मी नाही, मला नाही सोसायचं, मला सोसणार नाही साहेब.
बाया हाणतो, बाया हाणची का? बाया हाणची का? होय रे. हा हा ह्यांना काय करू आता?
राजू,
हे इथं बाग काढा, ह्यांना पोलीस स्टेशनला ह्यांचा बाग काढू जरा. झुकेंगा वाकेंगा नाही विचारा कसा वागतोय तुला दाखवू की.
नाही नाही, वाकलो वाकलोय वाकलोय.
हा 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 नीट बस, नीट बस, नीट बस.
राजू,
हे बाग नीट बस.
माझ्या डोळ्याला अंधारे आल्या,
हा बायाला हाणताय ना, अंधार येत नाही का? लेडीजला हाणतो, लेडीजला लेडीजला मारतो.
काटाला निघलं बहुतेक.
हा
साहेब नाही, काय करा माहितीये का, नेऊन तुंग तुरुंगात टाका, पण मारू नका.
हा हा जे का?
अयो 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 अयो, नाही साहेब. लगा कुठे साहेब? लगा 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 स्वप्न पडलंय वय. स्वप्नात सुद्धा लगा साहेब पार पाटणीचं काताड काढतय. अवघड आहे रे. अयो, मला पहिलं त्या सगळीकडे जाऊ नये ना, ती विनय भंगाचा गुन्हा माघारी घ्यायला लागन, त्याशिवाय जमणार नाही. त्याशिवाय मला सुखाने झोपच येणार नाही. संगे आलो थांब.
नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
या हऱ्याला आता कुठं शोधायचा सावकार?
ए शाला, ए ए सरपंच,
अरे सावकार, जरा मी गडबडीत आहे.
ए सरपंच, तुझा सारखा गडबड चाललेला असते. हे धूपमध्ये बरं वाटते ना, हे थंड पडली ना त्यामुळे मी धूपमध्ये बसलेला आहे.
बरं काय म्हणते सांग लवकर.
ए तू एवढा गडबडीने कशाला चाललेला असते?
अहो काय सांगायचं तुम्हाला, त्या हऱ्यानं एवढा ताप दिलाय ना, एवढा ताप दिलाय, त्या संगीनं एकतर त्याच्यावर केस केली होती हा, आणि त्यातनं त्याला जामीन देऊन मी सोडून आणलाय, पण त्याला तारखेला हजर राहून तिथं पोलीस स्टेशनला हजेरी द्यायला पाहिजे का नाही?
मी तुला तेच बोलणार होते, तू असला कसला गावगाडा चालवते.
हा,
शाला त्या संगीचा vinaybhang केला, तिने चांगला विनयभंगाचाच केस टाकला, बरं झाला टाकला. ए पण तुला काय कळता का नाही? तुझा ते ए, तुझा ते कार्यकर्ता असते म्हणून त्याला खुशाल जामीन झाला आणि त्याला बाहेर काढून आणला तू.
अहो ठीक आहे, बाहेर काढून आणला, पण त्यानं करावं का नाही पुढचं काम? हा, नीट त्या पोलीस स्टेशनला जाऊन हजेरी द्यावे. आता ते हजर नाही झाला तर ते पोलीस मला घेऊन जातील. हा,
शाला हे पोलीस लोक असते ना ते तुम्हाला सोडणार नाही. ते हार्याला पकड आणि पोलीस स्टेशनला हजर कर. जा जा गडबडीन जा.
चल चल चल.
चल कशा गावगाडा चालवते का जुने.
त्या हऱ्याला आहे ना, सगळ्याला कितीदा समजायचं.
मन मन मी जामीन झाला आणि त्या हार्याला बाहेर काढला. कशाला बाहेर काढायचा? त्या संगीला कुठं मारताय, बाय माणसला मारले. मग बरं झाला तिने ना विनयभंगाचा केस टाकला. आता मी त्या संगीचा जाऊन ना सर फिरवते आणि तिला सांगते या हार्याला बाहेरच काढू नको, केसच मागं घ्यायचा नाही. जय बालाजी जय बालाजी. शाला किती बी रोकडा घालवेल त्या संगीला देईल, पण या हार्याला बाहेरच येऊ द्यायचा नाही. जय बालाजी जय बालाजी.
कोणाच्या जागे बसला?
ए ए का मारतो मला?
कोणाच्या जागे बसल्या?
माझी जागा आहे.
वट हा तिकडे.
ए काय तुझी काय नाव केली का?
ना ना, माझी जागा आहे.
अजिबात चालत नाही. माझा दोस्त तुला माहित नाही कोण आहे?
कोण आहे
सांगू का?
सांग बरं, कोण आहे?
अरे अरे हम्म अरे माझा दोस्त आहे, तुला माहित नाही का?
हरे कोण हरे? ए जा.
काय जा तू इथं थांब, तुला हरे घेऊन येतो बघ.
हरे हरे काय लय मोठा लागून गेला काय?
तुला कळण तेव्हा हऱ्यावर. थांब थांब आलो थांब, तू इथं थांब, जाऊ नको जाऊ नको, तू इथं थांब, तू इथं थांब.
जा निघला का? मी कशाला जाऊन? मी कोणाला भेटतो या? माझं काय भ्यायची कारण आहे?
बिरोबा महाराज की जय. देवा, ह्या हऱ्यावर लय अन्याय होतोय, त्यामुळे शक्यतो लक्ष राहू द्या. मला काय जास्त काय सांगायचं नाही, रोज येतोय मी, पण राहू द्या काय असं. ह्या देवळात निवाद असत्यात, निवाद लका देवीच्या इथं निवादच नाही तर तरी आपलं पाया पडायचं काम आहे. याला काय मोठा अवघडच आहे गाड्या, काय रे नाही
ए अरे काय घाबरला?
का रे जब्या? अरे काय मला कुठनं माझ्यावर संकट येईन ह्याचा काय नियम आहे जब्या? कोणी बी येतंय रट्ट टाकून जातंय बाबा.
ऐक ना, माझं तसंच झालंय.
हा का?
मी मंदिरासमोर बसलो होतो, तर एक कोणता माणूस
हा तिकडे कुठं थोतार करतोय मंदिर, इकडं इकडं काय म्हणतोय या? बर बसला होता, काय झालं?
आणि बसलो होतो, ते एक असा बारीक माणूस आला, त्याने मला डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
हा बर हाणला ना?
हा
अरे तुझं थोबाड तसलंय, तुझं थोबाड कोण्या जरी बघितलं ना डायरेक्ट हाणूच वाटत.
अरे काय गरज नसते ना का मारलं पण?
हा अरे काय तर खोड केली असतील तो.
काय नाही केलं, गपचे बसलो.
हा
उठ उठ म्हणला, माझी जागा आहे, माझी जागा आहे.
हा असं म्हणला, पुढं काय झालं?
हा पुढं काय त्याला म्हणलं मी माझ्या दोस्तालाच घेऊन येतो.
हा माझं नाव सांगितलं ती शंभर टक्के पळूनच गेला असं.
हा त्याला म्हणलं हार्याला घेऊन येतो.
पळून गेलं ना मग मग घाबरलं नाही मला.
नाही गेलं, घाबरला नाही, अजिबात घाबरला नाही.
अरे त्याला नव्हतं म्हणायचं, हऱ्या जरी एकदा असं गावातनं चालायला लागला तर लोक दरवाजे लावून घेत्यात, बंद करत्यात.
सांगितलं की तरी घाबरला नाही.
मग तरी तरी बी ना
हा त्याला मग तो म्हणतो येऊ दे, कोणता हार्या आहे ते मला बघू देस म्हणतोय.
लागा लागा संपलं त्याच. आज आलाय ना, चल तू चल, मला बी बहना वैर, चल तू चल.
चल. हा
कोण आहे दाखव रे मला निसता.
हो इथं बसलाय.
कुठं बसलाय?
हम्म हो इथं
कुठं आहे?
हे काय इथं? ए ए उठ आता, का रे आता माझा दोस्त आणलाय आता बघ.
हायला ये
अयो अयो अरे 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 अयो अरे अरे
हे लगा अहो राहू द्या पाहुणं, राहू द्या. अहो नाही, अहो नाही, बसा बसा बसा. अरे
कोणाचं काय रे सारखं येतंय हाणतंय.
अरे मार, अरे मार, याने मला मारले.
अरे काय मारला का चोरीचा माणूस?
अयो अयो मलाच मारतो का?
हा अरे पाहुणा का आपल्या गावात आलेला काताड्या लका माणूस किती भारी बस.
त्याला.
हा येड्यावानी करत जाऊ नको. तुम्हाला ना काय त्रास बिस ह्याने दिला? जरी त्रास ह्याने दिला तुम्ही ह्याला लय मारतो.
अयो,
हा
सारखंच येऊन मला भांडतोय.
अरे कसला दोस्त तुला का?
हा अरे कसला दोस्त त्याला काय एवढीसा गडी तुला ऐका ना? होय रे, देऊ का देऊ का देऊ का एक? हा
आले आले तोंड दाखवले ह्याने.
तुला लाका एवढीसा गडी ऐका ना वय लाका? हा एवढीसा हा लाका. बरं तुम्हाला भांडायचंयच का दोघाला? होय
आता तर भांडायचं म्हणजे आता
ह्याचा काटा बसवायचा आहे म्हणा की.
मग काय.
चला तुमच्या दोघाची कुस्ती लावतो, मला बी करमणूक होईन. चला दोघं बी. तुम्हाला बी लाका दोघाला लय मस्ती या. कुठं खेळता? हा खेळा इथं, खेळा खेळा.
या
अरे हो द्या.
या
ए अरे काय व्यायाम करायला आला वे, खेळा की लवकर. हा हो द्या, जेब्या बघ जेब्या बघ. हा अरे सारखी जबे आईला ही हरलं का ह्याला का नाही. उठ उठ उठ, तुला तसा नव्हता हा नाही बाई, हा नाही बाई, उठ.
यो, अरे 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 अरे
अरे एवढीच ऐका ना वय तुला, एवढीच ऐका ना वय.
अरे अरे अरे
उठ, नुसता खायला कारण जमिनीला भार झालाय.
अरे.
हा आबरू घालवली तो माझी. हा अ नका आता नका जोर काढू, आता आमच्या जोर धावतान. चल का तड्या, आबरू ना आबरू घालवली. सगळीकडे गेलं पाहिजे. होय संगे संगे पाहिजे संगे पाहिजे.
ए, ए, अरे काय गाडी पाडतोस काय माझ्या अंगावर? ए, अरे अरे माझ्या अंगावर पाडतोस काय गाडी?
संगे पडते वय, देखडं पाय तुझं. चल
का? ए, नाही काय तसलं पाया बिया पडायचं नाही.
अगं संगे त्यो गुन्हा गेला का माघारी गी?
का लय माझ्या मजा वाटत होती बरं मला मारताना.
हा अगं संगे तिला का साहेब आहे ना, मला झोपीत सुद्धा पाठीने हाणतय, झोप सुद्धा का नीटनेटके होऊन द्याय नाही.
हम्म. मग बरोबर आहे ना, केलायस तसं तू गुन्हा माझ्यावर.
अगे काय गुन्हा केलाय संगे, गुन्हा माझ्यावर दाखल झालाय आणि ती माग घे, नाही तर तुला खरं संगे लय जड जाईन.
तू माझ्यावर गुन्हा केला म्हणून तुझ्या मी गुन्हा दाखल केलाय.
हा अगे केला, पण मी काय तुला एवढी हाणलेली का संगे? किती मारलेली, एवढं एवढं माणूस हाणत नाहीतर तुला नाऱ्या किती टेचत होता ग संगे.
हा, मग काय तर.
हा
अरे ती जाऊ दे, नाऱ्याचं जाऊ दे रे, त्याला मी दुमता करत होती तेव्हा नवरा होता म्हणून.
कशात आलंय तवा?
तू माझ्या पॅकेटात कशी लात घातली? हा त्या ढिगाव पाडली मला वाळूच्या.
अगं ती अध्यक्षांनी सांगितलं मला, आम्हाला बी कोणाचं ऐकाव कळत नाही ग. मला वाटलं गाव पुढारी येते आणि थोडा आज जाऊ दे माझं ज्ञान, पण तेवढं ती गुन्हा माघार घे, नाही तर सगळे परत मी बदडीन बर का मग.
तू ज्ञान गेलेलाच आहे पहिल्यापासनं. हो होय, मग परत गुन्हा दाखल करील तुझ्यावर मी, पण एका आठे मी गुन्हा माघारी घेईल बघ.
हा कुठल्या ग?
माझ्या बरोबर वाड्याला चल.
हे वाड्याचं जुळतं वय लागा, ते कसलं कासुळ टोचत्यात लागा. तुला सांगतो संगे, तीन चार वर्ष झालं मी वाड्याच्या फाडातच नाही, उसातच नाही.
बरं आहे, गुन्हा माघारी घ्यायचा आहे का परत आज दाबू तुला नेऊन?
हा नाही बाबा ते गुन्हा राहू दे, गुन्हा पण ते गुन्हा बी घे माघारी, पण वाड्याचं नको, दुसरं कुठलं बी सांग.
अरे चल की
लगेच टाकतंय का एक तर.
अरे काय रे बड्डेशी पडतोय नुसतं असं केलं तरी.
अगं अवसान अवसान गेलंय, तीन महिने पोलिस मारत होती.
मग येतोय का नाही वाड्याला? नाही तर अजून बदडायला लावेल मग पोलिसांना.
नाही तू जर गुन्हा माघारी घेत असशील तर काय यायला हरकत नाही. बरं चल चल जाऊ दे चल.
हा आता कसा आला वटणीव?
सगळे चल पाटकिनी.
हा चल लवकर, तुलाच झालाय उशीर.
आणि ते काय गड्यागत काय शर्ट घातली ग? हा
अरे ते लागतं बाबा हाताला, तुला काय माहिती तवा?
अगे पण ते कसलं बेकार दिसतंय का ती.
तुला काय करायचंय?
हा चल गुन्हा घ्यायचा संगे लका गाडीला तर चावी
गुन्हा घ्यायचाय का नाही माघारी? हा कोणाच्या आहे? ए नको बाबा, नको बाबा, लय मारतेली.
हे नको गो ती लगीला गेलं. अगं बस लवकर जाऊ बस, वाढ आणता येईन ना.
चल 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 लवकर, चल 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 कर की चालू कारण की मी.
अगं थांब की घेर तर निघू दे, किती आलं म्हणजे व्हायचा खेळ.
अयो अयो अयो
किक बी बसा ना.
झालं झालं, चल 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 अयो चल लवकर.
ए आलं लका ते.
हा मी कुठला धंदा केला या आणि त्यात आम्हाला कधी यश आलं या, असं क कधीच झालं नाही. ते काय या बऱ्या ही लय बेकार आहे या. आता तीन बैल ती कुठे गेले ती या, आता ती तीन बैल आणावी ती का ह्याला बघावा. आता ही जर घेत न गेलो तर ही जात्या दुसरीकडं ती तीन बैल. आता त्या मालकाला तर कसा हिशोब द्यायचा, काही करा सारखं तोट्यातच जाते गणित हिगड्या. सर मागे चल आता हा हे चौथा बैल पळतो काय? थांब, या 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 हो या या. अरे वा,
अगं ती काय काठी घेऊन लका माणूस आला, गाडीवाला मालक आहे काय?
कोण आहे?
थांब ए थांब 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 ए थांब थांब ए सगळे अगं तो अरे का पळत गेला या
गाडी.
थांब तू, ए तुला नंतर बघते.
तू का?
अरे अरे
अरे की अरे का पळतोय? ए अरे थांब, ए हर्या अरे थांब की हो का आता ह्यो.
थांब,
हला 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 हाय हा हाय
ए अरे थांब, ए हर्या
लका उद्या का झाला. हा
कुठे गेला?
हो की ताई हो की तू. ए अरे तुझ्या काय गिनात किडे पडले ते काय लागा हाका मार
ए, ए,
अरे किडच पडल्यात आणि तू घ्या तू होय. हा
कवाच्या नाका तुम्ही मागं पळतो, काय झालं का पळतोय का म्हणतो?
अरे लका मला वाटलं गाडीच तुझी, तू होता होय तिला का मग ती दांडके घेऊन एवढा लांबनं पळत होता. मला वाटलं गाडी आम्ही चोरलेल्या संगीता सांगण्यावर ऐकलं बाबा ती प्यानी का.
ए, किती खोट्या बोलतोय तरी आखरीत घेतोय माझ्या
हा
अरे
वय.
सगळ्यात तूच म्हणली की माझं गोळ वर चढल्यात हा हला
हा मग काय तर. हा कुशाल गाडी चोरतोय लोकांची, लाज तरी वाटते का तुला?
हे संगे ग बस, तूच ते मी नेहमी कारणीभूत आहे आणि तू का दांडके घेऊन माग लागलेला?
हा
अरे माझं मी आहे गुरा मागं होतो, चार बैल माझं पळायला होतो, मग मी बैल हुडकत होतो आणि लागा तुम्ही पळताय का मग मला काय झालं म्हणून.
हा हा अरे लका बैल पळाली तिरकी गेली, तू लका काठी घेऊन आमच्याच अंगावर धावला.
लय बेकार झाली.
हार मला
हा हा
येडाय काय रे तू जरा वाईच? हा, तुला कळतं का नाही गुराच्या मागं पळायचं का आमच्या दोघाच्या मागं पळतोय वय?
ए संगे तू लगेच नाकू भांडाय उठत जाव का आपलाच तुकाराम आहे ती.
ए
तुकाराम काय झालं, आम्ही चाललेलो वाड्याला.
हा
ही मागल्या आठवड्यात नाही हिला चिचली नाही बार धरून मी
बर हा
ए नीट बोलायचं.
ती गुन्हा हा मग तीच की गुन्हा
बर
हा
दाखल केलाय म्हणून म्हणलं दहावीस रुपयाचं भाडं आणाय जावा म्हणून
हा
किती
ह्या आवला दहावीस मी लय जास्त आणत नसतो, माझ्या हाताला कापत.
करू का गुन्हा दाखल परत करू का?
बर भाऊ पन्नास आणतो.
हा
बर मग चाललाय वाड्याला तर आता मी पण घेतले हजार रुपयाचं वाड.
हा
मग आता जाता जाता माझं पण आणतो डुगं करतो, डुगं आणतो मग वाडा. मग पण ये, चला मग तुमच्यावर येतो मी.
कोणाच्या कोणाच्या फडात घेतलंय?
लोक आहे. ए
अरे आई तर ती आपलं अं, ह्याच्या नामदेव अण्णाच्या.
हा ना नाही नामदेवचे माझे भांडण आहेत, मला नाही लागा जुळायचं तुझ्या.
चल गेलं.
अरे काय आलो असतो मी, तुला कधी नाही म्हणलोय का? कसलंच माझं पटत नाही ते.
ए
आर लागा वाज लागला असं मला बरोबर वाईज
ए बरोबर नाही तुझं तुझं आहे तिकडे काशी
अरे नको,
काय अंगाव इथलं.
कर, आमचं आम्ही दूध आणणार आहे.
अरे लका ये लका जी गोळी चुकलेली दिसते संगीत, जाऊ आपण जाऊ, फक्त नामदेवच्या फडात मला याला जमणार नाही.
ए बाबा मग मी जातो मी जातो माझं मी आणतो वाड बाबा.
हा हा हे हे सने संगे तुला टाकतो का एक झापड, दमानी बोल.
हा जा जा जा. ए ए ए टाकू का म्हणजे
अगं ती केवढ्याचं वाडं घेतलंय म्हणत होता, अगं हजार का दीड हजाराचं घेतलंय म्हणत होता की काटाला यो आताच.
केवढ्याच? होय
त्याच्या आधी जाऊ आणि त्याचं वाडं टमटम मध्ये भरून आणू की.
चल लवकर मग पळ.
आज तुझी खोपडी कधी चालायची, चल त्याच्या आधी गेलं पाहिजेत.
का पापणी पाडू सर लोकांनी कार्यक्रम सगळा केला का? ह्या काना ह्या काना कोण दिला ना का? वावरात गेली तू काय बघतो तू काय नुसते पाचट. अरे काय खरं आहे का ह्याचं?
ए यार तुकाराम, अरे कुठलं बिर्याणी चालला एवढा?
अरे लग्न म्हणजे का आज सुट्टी नाही, त्या संगीला पण सुट्टी नाही आणि त्या हार्याला तर सुट्टीच नाही.
त्यांचं सांगू नको बाबा मला काय, तुझं सांग काय आहे ती.
अरे काय सांगू नको म्हणजे, अरे नामदेवच्या वावरात म्या वाड घेतलं होतं त्याला.
नामदेव कुठला?
नामदेव आपला तो खालच्या आळीचा नामदेव, मग त्याचं घेतलं वाड घेतलं.
हा मग त्याचं काय? मग ते वाड कुठे आहे?
आता आला का सांगतोय गेला का वाड कुठे आहे म्हणजे?
हा
अरे मी घेतलं हजार रुपयाचं वाड, मी त्या नगराला हजार रुपये दिलं.
हा मग ते हजार रुपये कुठे आहेत?
अरे हजार रुपये नगराला दिलं की म्या.
हा मग ते हजार रुपयाचं काय करायचं आता?
अरे मी काय म्हणतो तू का नीट ऐकला का? एक तर मी टेन्शन मध्ये आला का तो मला टेन्शन देऊ नको बरं का मग.
हा हा बरोबर. हा मला काहीच कळलं. हा सांग.
एक तर का माझ्या तिकडे किती उपास आहे ती.
हा हम्म
अरे मी काय म्हणतोय, नामदेवचं वाड होतं त्याला मी हजार रुपये दिलं.
वाडा होतं. हा आणि शेत कोणाचं होतं?
हा अरे लाका शेतला का नामदेवच होतं गेला का?
हा शेत नामदेव होतं, वाडत त्या दुसऱ्याच होतं.
अरे बाबा शेत पण नामदेवच होतं आणि वाड पण त्याच होतं, पण त्यांना मी हजार रुपये दिलं तर मला हजार रुपयाचा वाड.
तू हजार रुपये का दिले मग?
अरे वाड पाहिजे होतं ना मला.
मग तू वाड का घेतलं नाही मग?
अरे मग तुला मी तीच सांगतोय काय, तू ऐकूनच घे ना या.
हा
अरे मी हजार रुपयाचं वाड मी घ्यायचं.
नामदेवचं रान,
हा नामदेवचं रान,
रानात होतं वाड,
हा वा रानात वाड होतं.
आणि तू दिले हजार रुपये.
हा मी दिलं नामदेवला हजार रुपयाचं वाड एका घ्यायसाठी हजार रुपये त्याला दिला मी.
बर.
हा आता कळलं ना?
हा हा
हा म्हणलं का तुला कळतं येड्या का करतोय असा? हजार रुपयाचं वाड घ्यायचं म्हणलं.
हा
हा मी काय झालं, मी तिथं जाणार तेवढ्यात मा मी तिथं जायच्या आधी हर्या आणि संगी तिथं आली आणि माझ्या तिला कधी वाड घेऊनच गायब झाली ना.
जाणार. ए त्यांचं काय सांगत जाऊ नको बाबा, त्यांचं ऐकलं मला बीपी हाय होती, गोळ्या माझ्या चालू आहेत, त्यांचं काही बोलाय बी आहे ना मला.
अरे
मी जाईन मग तू जा, तू वाढ ती माझे तुमचे, मला काय सांगत जाऊ नका, डोक्याला ताप आहे माझ्या.
मग कसं थांबवायचं, निघूनच ना. एक तर का मला माहिती आहे काय का बाई अजून लगेच चालला घरी. अरे बघतो ना माझं मी.
ते माझ्या डोक्याला ताप आहे, ह्यांचं काय रे घेणं? अरे कोणी ए तुकाराम आणखी एक विचारायचं होतं तुला.
बोल काय म्हणतो या?
हा मग तुला वाड कशाला आणायचं होतं?
अरे का तुला मग काय सांगितलं गेलं का बाबा माझ्या गुरांना वाढ न्यायचं होतं.
अरे वाडच आणायचं होतं, मग कडवा आणायचं नव्हतं वय.
हा बाबा कडवा आणा सुटला का जाणार का मस्त घालवतोय बाबा, काय डोक्या पडल्यासारखं करतोय का उगं?
मला काय कळ. ए अरे तू काय विचारू का?
ए जाणार हो मग जायला बघ.
अरे एकच विचारतो. अरे कोंबडी आणायची, अरे कोंबडी तरी आणायची त्याची का?
हो मग
काय अवघडच काम येत.
हजार रुपयाचं भाडे फोकाट मिळल्यावर काय हऱ्याला लागतंय जबरदस्त.
ए अरे ए इकडे ये, थांब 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 ए थांब थांब अरे ए अरे ए थांब के थांब म्हणतोय तुला.
तुक्या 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 तुक्या
हो थांब
हो बा, अयो मला वाटलं का पळतीन दोन चार चक्रा टाकतीन.
पळचेल माझी इथं आमचं कातड काढलं की तो.
हा हा तुझं काताड, अरे कधी काताड काढलं तुझं?
हा तुझ्या काय किराणा पडलं काय रे? हजार रुपये हजार रुपये ते माझं पहिलं. हा आणि बिनला जेवणला का मला म्हणा त्याची माझी भांडण नाही ती, माझ्या तिथे जाऊन हजार रुपये घेऊन आलाय हा.
हजार रुपये कसलं? कुठलं हजार कुठलं काय? मला का मेळ लागू दिला का तुक्या? झालं काय?
सुधराला का वाजला का एकतर का गुरांना गिदरांना खायला नाही. हा
अरे पण झालंय काय का?
झालंय काय?
काय झालंय ती तरी सांग ना पद्धतशीरपणे.
अरे मला तू का पद्धतीत म्हणजे मी तुला म्हणलं मला हजार रुपयाचं वाढ तिथं आणायला चाललोय मी, त्याला इसार दिला म्हणून माझ्या तिथे घेऊन गेलाय वाढ तिथलं तू.
हा हा मी
मग
त्यांना का नाम्याची माझी लका तुक्या किती भांडणं लका, आणि मी त्याच्या वावरात पाऊल तरी टाकतो का?
भांडाय तुम्ही चल ना माझ्याकडे मग.
हा नाही कशाला नाम्या.
अरे लका
अरे थांब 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 थांब, आत्ताशिक म्हणजे तुझं वाड चोरीला गेलंय म्हण की.
मग मग काय तुला काय सांगतोय मी?
हा आपला काय एवढा वाच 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 वासा वासा करतोय, शिस्त सांगायचं का, शिस्त सांगायचं.
अरे काय शिस्त का माझं म्हणजे आमचं वाढ हजार रुपये चुरलं ते चुरलं आणि आम्ही शिस्त पाळू.
हा हा अरे पण आमच्याला का नाव कानपड्या पडलंय म्हणजे काय सगळं आमच्यावर नाव घेतो का? हा मागल्या आठवड्यात बिला काय जिथे मला म्हणायचं कोंबडी चोर कोंबडीचं.
अरे काय पडे ना तू.
अरे काय आम्ही काय सगळ्या गावातल्या हा
ए नाही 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 त्यांचं बरोबरच आहे. तुझ्यासारखा भागार आहे का आपल्या गावातच भागार माणूस नाही. आणि आता तर मला खटपटलं या. हा ए दे माझं हजार दे माझं चल.
असलं काय लाका लावलंय घेपला का? हा अरे लका तू ख्या, मी तुझं वाड चोरून काय मला काय छपर शाकरायच्यात वय? हा
मग माझं वाढ तू कसं काय म्हणतो या तो नेलंय म्हणून?
अरे ते काय बी म्हणन, मागल्या वेळेस त्याचा ऊस जाळला कोण्या नाऱ्याने, नाव आलंय हर्याव. अरे नासकी माणसं इथं.
नाही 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 अरे त्या ऊस तोच जाळलाय तो, त्याचं नाव घेऊन कोणाचं तो.
हा हम्म
बरं मला काय सांगायचंय, ये तू खरं कुठं करायला.
हा
बरं माझा हजार रुपये पटकीन दे. तो म्हणतो या माझं नाव सांगून तो वाढ घेऊन गेला या.
हा अरे लका मी नाही गेलो बाबा. तू
बरं मग माझं माझं वाढ कुठे आहे मग?
अरे तुझं वाड संगीने नेलं, माझ्या आधी अवलाद गेली आणि तिथं वाड टमटम मध्ये भरली. पण काय करतो हो, तिला सांगायचं जावं तर मागल्या आठवड्यातच माझ्या vinaybhangaचा गुन्हा दाखल केलाय संगीनी, खरंय का नाही?
बर
कुठं म्हणलं ना आधी लागता. आणि तू सांग, वाड जरी म्या चोरलं असतं लाका मागल्याच आठवड्यात दोन्ही माझी काताडे आपणच लाका गुरुवारच्या बाजार नाही हो बारामतीचा धावला.
नेले पण
कोणाला घालतो वाड?
हा
तुझा नाही विश्वास राहिला रे. तुझ्या विश्वास राहिला नाही.
हा अरे संगीनीच नेलंय का.
संगीने कधी खरं सांग मला नेलंय का? हो बरं नी ती नेले ना नेऊ दे, पण तू तू माझ्या बरं
हा अरे तिला तर मी म्हणतो चांगले उकळात घालून चेच असं खता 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 खता. तू जा.
नाही मी पंचवीस तू नाही आता आपण दोघं जायचे.
हा हा
तू म्हणतो ती नेला तू पण माझ्या बरं चल आता.
नाही लका मला लय शेकलंय मागल्या आठवड्यात.
नाही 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 चल तू चल.
हो तुला सांगतो, ए तू बस आणि माझ्या पाटणीचा वळ बघ, चार पट्ट पाडल्यात पोलिसाच.
मग तोच नेले वाड, मग तोच नेले तू तर चल, नाही तर तो नेले वाड मग.
हा अरे लका मला लका ती सांगितलं म्हणलं की माझ्या अंगावर काटाच फुटतो लका. काय सांगायचंय?
नाही तू चल, तू तू चल चल तू चल.
हा येऊच वय.
हा येऊन आहे तिथं पुढे चल.
हा
लबाड्या कर तू वय.
तू क्या त्याला सुटी द्यायची नाही तुला सांगतो. संगीने लय तुला सांगतो काटाच बसावलाय तिला वय.
सुट्टी ना
हो थांब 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 थांब. हा बघ. हा
मा माझा हजार रुपये दे.
कसला हजार रुपये तुझं?
कसलं म्हणजे वाड चोरल्या तुम्ही, वाड वाड माझं नाव सांगून घेऊन आलाय वाड, तू का आली होय?
ए
आणि मी का चोरलंय?
संगे लका गुरं पाळू नाही कशाला वाढ लका वाढ ह्याचं त्याचं चोरायचं, गुरं पाळायची, परचे परपंचा भागवायचा कशासाठी? हा हा
झालं का? झालं? अरे ही येडं डोक्यात ही ह्यो मला म्हणला तू केना हजार रुपये अगोदरच देऊन ठेवलेत, चल संगे आपण दोघं जाऊन चोरून येऊ म्हणून.
अगे
हे ना आम्ही दोघांनी चोरल्यात, मी एकटीने नाही चोरलं.
ए यार काय ते
अरे माझ्याकडे आहे का चित्रा? तुला मागाशी सांगितलंय का नाही तिथं? हा
पण हे
ए कुणा कोणा ए कुणाची बी शपथ घ्यायला लगेच तयार आहे शपथ घ्यायला.
वाढ आणून काय मी खाऊ का? हा हा
खोटं बोलतोय बरं का ह्यो.
नाही तू कुठे बोलते ह्याच्यापेक्षा चित्रापच नाही.
अरे हाय बाबा तर बाकी चक्कर.
अगे आम्ही दोघांनीच काटा काढलाय, मागल्याच आठवड्यात काढलाय संगे. आणि त्याचं ते हजार देऊन टाक मित्र.
ए मी काय देणार नाही, आपण दोघांनी चोरलेलं आहे, नाहीतर त्या नामदेवरावला विचार.
ही सरळच नाही आवला तुला सांगतो, ही तुला सांगतो आज.
कुणा ते वावर कुणाचं होतं?
अरे नाम देवानाच वावर नो.
अरे नामदेवांकडे चाललं मग खरं खोटं करायला. कोण आलं तर लगेच सांगल.
ए नामदेव कशाला तुला सांगतो, ही सरळ होत नाही तुला सांगतो.
हा
हिला हाणली का नाही एक राटा टाकल्याशिवाय ही बोलतच नाही तुला सांगतो.
हा
टाक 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 टाक
हा
ए
टाक टाक.
अरे कसं होतं माहिती का तुला सांगतो, राटा टाकू वाटत नाही. शेवट मागल्या आठवड्यातलाच गुन्हाची दाखल झालाय ना.
ए टाक टाक बाबा तू टाक मग हे कर.
अरे कसा टाकू तू क्या?
ए हजार रुपये दे माझं लवकर लवकर.
ए मी काय देणार नाही, आपण दोघांनी चोरलेलं आहे.
ए तू क्या ही तुला सांगतो ही सरळच होत नाही. हिला राटा टाकल्याशिवाय आहे ना त्याशिवाय सरळच होणार नाही तुला सांगतो.
हा रटा टाकतोय.
ए तिला रटा नाही हिला पटाक पटाक पटा हिला पटा एक.
हा हा पटा काढू?
हा टाक काढ पटा टाक हिला एक पटा.
ए
अरे पटा कुठलाय नाडी काढले तर जाईन बाबा बुरमोडा खाली. ए हस नको बेकार दिसतोय तू क्या बघला का हिला?
अरे माझी मला ए अरे काय अरे अरे माझं वाढ बघा ही काय गेले गेले काय ह्यांचं.
हा अरे पळाली बघ. हे थांबाय सांगे चल की तू क्या.
ए अरे काय रे तू क्या कोण गेलंय?
हे कसं का गेले तिथे गेली ती आता हरियाण संगी हे का आता गेलेले आत?
कुठे आहे हऱ्या? एकशे वीस स्पीड ना. आणि मला कशी दिसले नाहीत? आणि तुला काय करायचं त्यांचं?
अरे काय करायचं म्हणजे का मग तुला मगाशी मी सांगितलं का माझा वाड्याचा गोळा का नो मगाशी.
वाढ भेटलं नाही तुला,
अरे का वाड्या नाही भेटलेला का म्हणाला का?
मग सगळीकडे तुझं काय काम आहे?
अरे काय काम आहे म्हणजे का त्यानं माझा का हजार रुपयाचं वाडा घेतलंय इकलंय कुठं का काय कळणार मला, म्हणून ते आता ते मी हजार रुपये घेणार आहे आता.
याकडून घेतोय पण ह्या दोघांच्या बाबत तुझं काय काम आहे आणि काय भानगड आहे?
अरे लाका तुला सांगितलं का माझं वाडा बाबा ह्यांना माझ्या परस्पर नाव सांगून आणलंय वाड, त्याचा हजार रुपये मागा आलोय का मी काय?
आ- अरे तो के आता हऱ्याचं आणि ते संगीतचं काय संबंध? तो मगाशी म्हणला ते रान आहे कुणाचं?
ए वावर कुठं बसू दे, काय बसू दे, माझं काय बसू नको. नाही थोबाड पाहिजे आणि घेत ना.
तू तू
ए बाबा, ए यार, जा ना बाबा.
ए अरे तू काय, मी काय म्हणतो तुला कळतंय का? आणि तुझं काय माग काम?
हो, नेक नेक नेक.
अरे अरे भाकरी तुकडा खा, लोकांच्या मागं लागू नको का लोकांच्या पोरीच्या बाका. अरे काय तुझं घेणं देणं काय अवघडच आहे. मी सारखा गवतो यांना.
ए संगे, अगं त्या वाड्याचं ते कसा तर त्याच्यापासून मी सुटका करत होतो.
अरे मग कशाला मग सांगायचं, येड्यावानी करतोय.
तुम अगं सगळं वाडं तुलाच दिलंय का नाही संगे म्या?
हो,
कशाला तो वाजगारा करायचा मोकळ्यात?
मग काय करायचं आता?
हा अगं ते आता कसलं बी नसलंय बघितलं ना.
मग आता काय करू मी?
अय संगे का आल्या तर दिसतंय.
लपून बसू का?
तू लप तू लप, मी कसा तर गांडावतो का आताडा ते.
हा?
ओ अयो हा
अरे ए बाबा सांग, ए आला तर बघ बाबा.
ए का आल्या तर झालं आलं पटकन संगे लपकी हो का आलं. हे संगे संगे संगे, अरे कुठं आहे तू?
कुठे गेली? ए, कुठे गेली ती? कुठे गेली?
अगं तू बाहेर निघ ग, तुला हे सुटी नाही.
अरे पण मला सांग कुठे गेली ती? आता तू मागं पडत होता की त्याच्या?
अरे गावाची दिसाना कुठे तर गेली रस तुकाराम, तू घरात यायच्यात संगीला दुमतीच केली असती. हा हा
मला काय म्हणायचंय, हिथं कोण आहे?
हित वय हित नाही कोण कोण आहे तवा?
हा
हित लिया या लिया या नाही काय लिया या
ले पडवायचं हलते का नाही? नाही ना.
नाही ला का हालत.
ए इथं कोणतरी आहे असं हाय, मला माहिती आहे कोणतं इथं संगीत, इथं संगीत आहे, मला माहिती आहे संगीत आहे इथं.
हा अरे नाही बाबा, हित कोण? हिथं संगे हिथं संगीत आहे.
हो हो संगीत आहे.
बर थांब, एखादं दांडकान मी इथं जोरात असं खाट करून हाणतो, वराडली तर संगी.
दांडकव थांब, दांडकव
अरे काय लाका कुणाव बी नाव घेतोय चांगलं मोठान
हो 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 दांडकव गावला हान बोला बाबा, काय काय संगीत असेल तिथं. हा मला विश्वास मला विश्वास नाही.
तुकाराम. अरे दांडक जरा वजनदारच वाटतंय. हा हानू, अरे संगी नसन र.
हान तू, हान तू. हा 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 हान हा
अब हा हानू हानूच वय. बघ हाय का कोण? कोण नाही रे तुकाराम. हा
अजून एक हाण, हाण तू, हाण.
अरे कशाला भुई दोपटाय लावतोय लागा.
ए तू हाण, तू हाण कमी हाण मग, हाण तू, हाण तू, हाण हाण.
हानू हानूच वय. नाही हाणतो की. बघ अरे काय कळाय, कसं कळन? कोण असलं तर कळन का? कोण नाही बाबा, लेपाट्यावर लेपाटी ठेवले ती. हा
नाही मग नाही, मी अजून एकदा हाण तू.
म्हणजे तुझा आमच्या विश्वासच नाही.
नाही मी हाण बाबा, एकदा हाण, एकदा हाण, हाण एकदा, हा एकदा हाण.
खाली टाक. हा हानू. अरे तवला का संगी जायची दुसऱ्या बोळीतनं पडून.
ए जाऊ दे कुठं पण, तू हाण.
तुला सांगतो जोरात हाणतो एकच. हा
हा जोरात हाण एकदा. हा हाण हाण.
हाय का कोण, हाय का कोण?
नाही केला का
अरे असलं तर वर्डन का काय ह्याला का तुकाराम?
लगा मग पळाले काय लगा ती
अरे तुला सांगतो तिला सुटी द्यायची नाही. तू जा, तू जा.
नाही नाही तू बरोबर म्हणतोय, तीच पळाली असेल.
हा मी हुडाकतो. संगे संगे वाचली ग, तुला वाचवले त्याच्या तावडातनं. वा हा अगं संगे काय झालं लगा?
अरे सगळी पाटांना पाटान माझी काढली की आ?
अगं त्या तुकारामने तुला हाणलं असतं, त्यापेक्षा चार रट मी टाकलं.
अरे अरे त्या भाड्यानं मारला असतं तरी चालला असतं, जीव खाऊन मारतोय रे पेकाटात माझ्या.
वाचली का नाही संगे? हे संगे तसं असतं वय.
आ?
मी किती अगं मी हात चोरून हाणत होतो, म्हणजे मी सगळी ताकद लावतच नव्हतो. आत्ता लाव का सगळी ताकद?
किती खोट बोलतोय वय तू.
हा
अरे म्हाड्या, चल.
अय संगे संगे गप.
तुला कसं मारते चल. अरे माझ्या पेकाटात टाकतोय फळी, तुला दाखवते आता किरड्या.
संगे चप्पल तर घालू होती की.
तुला काय चप्पल तुझी, जाऊ दे तिकडे.